नमस्कार मंडळी, अभिनेता विजय आंधळकर हा मराठी मालिका विश्वातील एक लोकप्रिय अभिनेता आहे. सध्या तो स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilprem या मालिकेत पार्थ ही भूमिका साकारतोय. त्याची ही भूमिका प्रेक्षकांना आवडताना दिसते. या मालिकेत त्याची आणि अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडते. अशातच विजय आणि त्याच्या पत्नीने एका मुलाखतीमध्ये त्यांच्या आयुष्यातील आणि प्रेम कहाणीबद्दल मोठे खुलासे केले आहेत. तर विजय आंधळकर आणि त्याची पत्नी अभिनेत्री रुपाली झनकर यांनी नुकतीच दिवाळीनिमित्त फन बँटरला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये रुपाली म्हणाली, आम्ही एकत्र मालिकेत काम केलं होतं, तेव्हाच तो मला आवडायला लागला होता. त्याच्या आधी वर्तुळ मालिकेत त्याचं मी काम पाहिलं होतं, तेव्हा मी कॉलेजमध्ये होते. रुपाली पुढे म्हणाली की आमच्यामध्ये तब्बल 12 वर्षाचं अंतर आहे, पण आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. मालिकेत काम करत असताना मला तो खूप आवडायचा. त्यानंतर आम्ही एकमेकांबरोबर खूप बोलायचो. मग हळूहळू गोष्टी पुढे गेल्या. मला तर माहिती नव्हतं की मी प्रेमात आहे. मला लोक सांगायची, अगं तू प्रेमात आहेस म्हणून. याबद्दलच बोलताना विजय म्हणाला, मालिकेच्या सेटवर आमचे निर्माते हिचे काका होते, ही त्यांची पुतणी आहे. तर ते मला म्हणाले की ती तुमच्या खूप प्रेमात आहे, जरा बघा, लांब राहा, शेवटी पुतणे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याच गावात आमच्या मालिकेचं शूटिंग होतं. आपल्या नात्याबद्दल बोलताना रुपाली म्हणाली, मला तो आवडत होता, पण पुढाकार त्याने घेतला, कारण माझ्याकडे तेवढी हिंमत नव्हती. लग्नाच्या मागणीबद्दल बोलताना विजय म्हणाला, माझ्या आईने मला सांगितलं की बघ तिला विचार, तर मी तिला विचारलं की माझ्या आईने विचारले की तू माझ्याशी लग्न करशील का, तेव्हा तिने मला लगेच होकार दिला. पुढे आपल्या सासऱ्यांबद्दल म्हणजे रुपालीच्या वडिलांबद्दल बोलताना विजय म्हणाला, तिचे वडीलही साधेसुधे नव्हते. ते आले, बोलणी सुरू झाली आणि म्हणाले, हे घर कोणाचं आहे, ही जागा कोणाची आहे, कागदपत्र दाखव. त्यांनी सगळं तपासलं आणि मगच त्यांनी लग्नाला होकार दिला. आमचं लग्न लॉकडाऊनमध्ये झालं, त्यामुळे लग्नाला जास्त लोक नव्हती, असं यावेळी विजय म्हणाला. दरम्यान विजय आणि रुपालीची जोडी कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.